नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. हुंडा, सत्ता आणि बापाचे प्रेम, एका मुलीची हृदयस्पर्शी कहाणी. प्रस्तावना. भारतीय समाजात अनेक वर्षांपासून हुंड्याची प्रथा चालत आली आहे. आधुनिकतेच्या या युगातही ही कुप्रथा अजूनही अनेक मुलींसाठी त्रासदायक ठरत आहे. ही कथा आहे सुमनची, एका साध्या, सुंदर आणि स्वाभिमानी मुलीची, जिला तिच्या वडिलांनी प्रेमाने वाढवलं, पण समाजाच्या क्रूर मानसिकतेमुळे तिला हुंड्यासाठी त्रास सहन करावा लागला. तिच्या बापाने तिच्यावर जीवापाड प्रेम केलं, पण सत्ता आणि संपत्तीच्या खेळात तिला या क्रूर प्रथेच्या विळख्यातून सोडवू शकला का? ही कथा फक्त हुंड्याचीच नाही, तर एका बापाच्या त्याच्या लेकीवरील अमर्याद प्रेमाचीही आहे. पहिला भाग, सुमनचा जन्म आणि वडिलांचे प्रेम. गावातील एक गरीब पण स्वाभिमानी माणूस, गणपतराव शिंदे. शेतकरी घराण्यात जन्मलेला, स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवणारा एक साधा माणूस. त्याची पत्नी लता गर्भवती होती आणि दोघंही त्यांच्या पहिल्या अपत्याच्या आगमनासाठी उत्सुक होते. काय रे गणपा, मुलगा झाला तर नाव काय ठेवायचं? लताने हसत विचारलं. गणपतराव हसत म्हणाला, मुलगा असो वा मुलगी, नाव ठरलंय, सुमन. नऊ महिने पूर्ण होताच एका चांदण्याऱ्या रात्री लताने गोंडस मुलीला जन्म दिला. गणपतरावाने तिला हृदयाशी लावून घेतलं आणि तिथल्या तिथे निश्चय केला, ही लेक त्याच्या डोळ्यांच्या प्रकाशासारखी असेल आणि तो तिला कधीच कोणत्याही संकटात एकटी सोडणार नाही. सुमन मोठी होत गेली. तिचं हसणं, तिचा निरागसपणा आणि तिचं वडिलांवरील प्रेम पाहून संपूर्ण गावाला वाटायचं की गणपतराव आणि सुमन हे फक्त बाप लेक नाहीत, तर जीवाभावाचे मित्र आहेत. गणपतराव तिला शिकवत असे, खेळवत असे आणि तिच्या प्रत्येक स्वप्नांना पंख द्यायचा प्रयत्न करत असे. दुसरा भाग, हुंड्याचे सावट. सुमन आता मोठी झाली होती. गावातील सर्वात हुशार आणि सुंदर मुलींपैकी एक. तिला शिकायचं होतं, डॉक्टर व्हायचं होतं. पण गावातील जुन्या विचारसरणीच्या लोकांना ही गोष्ट खटकत होती. गणपा, मुलगी मोठी झाली, आता लग्न करावं लागेल, शेजाऱ्याने सल्ला दिला. गणपतराव म्हणाला, होय, पण मी तिचं लग्न अशा कुठल्याही घरात करणार नाही जिथे हुंड्याची मागणी असेल. अरे, पण हे कसं शक्य आहे? चांगल्या घराण्यात लग्न करायचं असेल तर हुंडा द्यावा लागेलच, एका नातेवाईकाने टोमणा मारला. गणपतराव संतापला. त्याने ठरवलं की तो मुलीला हुंडा न देता चांगल्या मुलाशी लग्न लावून देईल. पण समाजाला हे मान्य नव्हतं. तिसरा भाग, लग्न आणि संघर्ष. गणपतरावने अनेक स्थळं पाहिली, पण प्रत्येक ठिकाणी हुंड्याची मागणी केली जात होती. शेवटी एका मोठ्या वतनदार घराण्यातून एक स्थळ आलं, प्रकाशराव देशमुख, जो शहरात सरकारी अधिकारी होता. सुमनलाही तो आवडला, पण लग्नाच्या शेवटच्या टप्प्यात प्रकाशरावच्या घरच्यांनी पाच लाख रुपये आणि एक गाडी हुंडा म्हणून मागितली.
गणपतराव कोलमडला. त्याला हे शक्य नव्हतं. पण सुमनच्या भविष्यासाठी त्याने शेती गहाण ठेवली, काही पैसे उसने घेतले आणि लग्न केलं. सुमनला वाटलं की तिला आता सुखाचे दिवस मिळतील, पण सत्य वेगळंच होतं. लग्नानंतर सासरच्या लोकांनी तिला त्रास द्यायला सुरुवात केली. अजून पैसे पाठवायला सांग बाबांना, सासूने आदेश दिला. पण बाबांनी सगळी शेती गहाण ठेवली, आता काही उरलं नाही, सुमनने उत्तर दिलं. यावर सासरच्या मंडळींनी तिला उपाशी ठेवायला सुरुवात केली, शिवीगाळ केली आणि तिचा मानसिक छळ सुरू केला. चौथा भाग, बापाचं प्रेम आणि सुमनचा निर्णय. गणपतरावला हे कळत नव्हतं की त्याने लेकीसाठी एवढं केलं तरी तिला का त्रास दिला जातोय. तो सुमनला घरी बोलावू इच्छित होता, पण समाजाच्या भीतीने काहीच करू शकत नव्हता. एके दिवशी सुमनने ठरवलं, तिला आयुष्य हुंड्याच्या जोखडाखाली घालवायचं नाही. तिने हिंमत केली आणि पोलिसात तक्रार केली. तिच्या तक्रारीवर प्रकाशराव आणि त्याच्या कुटुंबावर गुन्हा दाखल झाला. गणपतरावने तिला मिठीत घेतलं आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाला, माझी मुलगी खूप हिंमतीची आहे. सुमनने ठरवलं की ती आता स्वतःच्या पायावर उभी राहील. तिने शिक्षण पूर्ण केलं आणि डॉक्टर बनून बापाचं स्वप्न साकार केलं. शेवट, हुंडा प्रथेविरोधात संदेश. सुमनची कहाणी फक्त तिच्या संघर्षाची नाही, तर हजारो मुलींच्या वेदनांचीही आहे. आजही अनेक मुली हुंड्यासाठी छळ सहन करतात. पण सुमनने दाखवलेली हिंमत हे दाखवते की जर एक मुलगी ठरवेल तर ती या अन्यायाविरोधात उभी राहू शकते. गणपतरावासारखा बाप प्रत्येक मुलीला मिळावा, जो तिला नुसतं प्रेमच नाही तर धैर्यही देईल. बदल हवा असेल तर तो आपणच घडवायला हवा. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.